Hello everyone, तर अ, आमची ट्रिप आहे इंडस्ट्रियल व्हिजिट कॉलेजची. त्यासाठी आम्ही मॅप्रो गार्डन महाबळेश्वरला जाणार आहे. त्यासाठी मी हा ब्लॉग शूट केलेला आहे. आम्ही काय काय मज्जा केली, कुठे कुठे थांबलो, काय काय केलं, हे सगळं तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आत्ता सकाळचे पाच वाजलेले आहेत, पाच वाजून पाच मिनटं झालेले आहेत आणि आम्हाला सव्वा पाच वाजता तिथे यायचं होतं, व्हिजिट करायचं होतं कॉलेजला. तर मला थोडंसं लेट झाले, तर आपण डायरेक्ट कॉलेजमध्ये भेटूयात. आपण लवकर पटकन जाऊया तिथे. Okay, bye.
तर आपण पाहूया या ट्रिपमध्ये फन मोमेंट्स, व्ह्यूज आणि आमचा फुल ऑन मस्ती ब्लॉग. चला तर मग ब्लॉगला आपण स्टार्ट करूयात. पप्पा मला सोडायला आले होते कॉलेजला, तर आम्ही कॉलेजला चाललेलो आहेत.
मी आणि माझी फ्रेंड आम्ही रेडी झालेलो आहे. तर आता आम्ही निघतोय. पावणे सहा झालेले आहेत. चलो बाय, तिथं गेल्यावरती बोलू आपण. हे बघा, आमच्या बस रेडी आहेत आणि सगळे रेडी आहेत. आता आम्ही निघणारच आहोत. निघलेलो आहे आता.
बसमध्ये आम्ही जाताना खूप एन्जॉय केलं, खूप डान्स केला. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवलेलं आहे.
पळाली दंगडी घालून लंगडी घालाया लागली. असा तर ऋतून पडला येते.
या जीवाची झाली दैना, रातीला मला झोपच येईना. मी तुझा ग झालो मजनू, इश्क झाला मला.
दिल वाळवू नको.
मन माझं भोळं सखे फोडू नको.
नाश्त्यासाठी कुपन्स भेटलेले आहेत. आता आम्ही नाश्त्याला थांबले. नाश्ता टाईम. आम्ही पोहोचलो आहे मॅप्रोला. आता welcome drink घेत आहे आम्ही. चला तर मग welcome drink घेऊ. Welcome drink guys.
नाही, आता याच्या पुढच्या फोटो.
आम्हाला सगळ्यांना कॅप दिलेल्या आहेत मेप्रोच्या आणि आत्ता आम्ही आतमध्ये चाललोय. चॉकलेट फॅक्टरी आहे, इथे विजिट आहे आणि तुम्ही बघू शकता कसं बनवत आहे ते चॉकलेट.
नंतर ते स्वच्छ करून डायरेक्ट प्रोसेसला वापरलं जातं. तर लास्टला ऑटोमेटिक स्क्वॅश, लोणचे जे प्रोडक्ट आहे ते सगळं बनवलं जातं. आज जे प्रोडक्शन चालू आहे ते ब्लूबेरी क्रशचं प्रोडक्शन चालू आहे लास्टला आणि त्या वॉटरमेलनचं लेबलिंगचं प्रोसेस चालू आहे. तर प्रोसेस सांगते, जाम आणि सरबतमध्ये डिफरन्स काय असतो, थिकनेसचा आणि टेम्परेचरचा, थिकनेस आणि पेक्टिन्स ह्याचा पेक्टिन्स आणि टेम्परेचर ह्याचा फरक असतो. जामला थोडंसं जास्त बॉइलिंग केलं जातं आणि पेक्टिन्स जे असतात ते थोडेसे वेगळ्या प्रकारचे वापरले जातात. सरबतमध्ये थोडेसे वेगळ्या प्रकारचे वापरले जातात, जेणेकरून ते लिक्विड फॉर्ममध्ये राहावं आणि टेम्परेचर मग थोडंसं कमी जास्त असतं, त्यामुळे ते दोन वेगवेगळे प्रोडक्शन प्रोडक्शन आहे. नंतर पल्प, शुगर सिरप दोघं कॉमन गोष्ट आहे. तर सेम प्रोसेस असते, pulp, sugar syrup, colour, flavour, preservative हे सगळं मिक्स होण्यासाठी पाईप थ्रू पुढे पाठवणं, लॅबमध्ये सॅम्पल अप्रूव्ह आलं की प्रोडक्शन स्टार्ट. तर फर्स्ट मॉडेल वरून येते.
सॅम्पल टेस्टसाठी आम्हाला चॉकलेट्स दिलेले आहेत सगळ्यांना. हे बघा, आम्हाला आता त्यांचं मूवी दाखवणार आहे, त्यासाठी पॉपकॉर्न आणि आम्ही थिएटरमध्ये आहोत. तुम्ही बघू शकता सगळे बसलेले आहेत.
उन दिनों किसान के लिए उत्पाद बेचना मुश्किल होता था। स्ट्रॉबेरी एक बड़ा।
किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर, अगदी शांत वाटतं. एवढे सुंदर झाड आहे आणि याला किती छान असे पिंक कलरचे फुलं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता फ्लॉवर एकदम मस्त, वाव, खूपच छान. इथे आम्ही फोटो काढत आहोत. तर आम्ही खूप फोटोज क्लिक केले आमच्या फ्रेंड्ससोबत आणि ऑल्सो मॅमसोबतसुद्धा. आमच्या फेवरेट मनीषा मॅडम म्हणजेच एच ओ डी मॅम आमच्या आणि आमच्या so cool and cute favourite ma'am Bhavana ma'am. आता इथे आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे मेप्रोच्या. तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. आणि इथे गेमसुद्धा आहे. जर गेममध्ये आपल्याला जेवढे चॉकलेट्स आपण घेणार खाली गेल्यानंतर तेवढे आपल्याला मिळतात. आणि त्याची प्राईस तुम्ही बघू शकता वन नाईंटी एट आहे. खूपच मस्त. आणि इथे चॉकलेटसुद्धा आहेत. चॉकलेटचे बॉक्सेस आहेत, वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट्स आहेत. जे तुम्हाला वाटतं तेवढे तुम्ही चॉकलेट्स घेऊ शकता. काउंटरवरती आहेत. त्यानंतर बिल. खूप मस्त. सगळेजण काही ना काहीतरी घेत आहेत. मी सुद्धा काहीतरी घेणार आहे. आणि हे बघा, वाव, खूप सुंदर आहे हे. इथे एक झाड होतं, त्याला यांनी किती सुंदर डेकोरेट केलेलं आहे, बघू शकता, मस्त. हे चॉकलेट पान फ्लेवर आहे आणि वरचा आल्मंड टेक्स आहे. वेगवेगळ्या फ्लेवरचे वेगवेगळे चॉकलेट्स आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर buy two get one free आहे, ऑफर चालू आहे आता त्यांची. मस्त. प्रत्येक फ्लेवरचे जॅम पॅकेटमध्ये ज्यूस वगैरे असं सगळं आहे. आणि त्याचसोबत ट्रायल सु ट्रायलला सुद्धा फ्री आहे. तुम्ही घ्यायच्या आधी टेस्ट करू शकता, त्यानंतर तुम्ही बाय करू शकता.
हे बघा, मस्तच ऑफरसुद्धा चालू आहे आत्ता. एम आर पी वाईज ते सेल करत नाही आहेत, इथे ऑफर आहे, डिस्काउंट देत आहेत. मॅप्रोचे पिल्लोसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता मँगो शेपमध्ये, परत ॲपल शेपमध्ये, संत्रा शेपमध्ये, मस्तच. आणि बॅगसुद्धा आहेत. तर हाय गाईज, आता आम्ही चीज फॅक्टरीला व्हिजिटसाठी, तुम्ही बघू शकता.
मला कमेंटमध्ये तुमचा फेवरेट मोमेंट सांगा महाबळेश्वरचा किंवा तुमचा फेवरेट स्पॉट.
इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा गाड्या लावलेल्या आहेत, मस्तच. रोहित वडेवाले आहे, तिथे आम्ही थांबलेलो आहे आता लंच करण्यासाठी. सगळेजण थांबलेले, आता ऑर्डर देत आहे आम्ही. इथला ॲम्बियन्स खूप मस्त आहे. आम्ही लंच करणार आहे. इकडे बघ. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही स्टार्टिंगला समोसा चाट मागवलेला आहे, तर आम्ही हे खाणार. जेवणासाठी इथे आम्ही मिसळपाव आणि पावभाजी घेतलेली आहे. आता आम्ही जेवण करतो. आलेलो आहेत महाबळेश्वर मंदिरामध्ये आणि इमली घेत आहेत. दोन इमलीचे पॅकेट घेतलेले आहेत, हे बघा.
त्यांना सांग सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
आम्ही इथे पंचगंगा मंदिर आहे तिथे आलेलो आहे, बघू शकता.
दर्शन झाल्यानंतर तिथेच आम्ही हा व्ह्यू बघितला. मंदिराच्या तिथेच तुम्ही थोडंसं पुढं गेल्यानंतर दिसतं, बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि मस्त असं वातावरण आहे. खूप छान होतं इथे. त्यानंतर पाऊस चालू झाला, त्यामुळे आम्हाला इथे फोटो क्लिक करता आले नाही. फक्त आम्ही हा व्ह्यू बघितला आणि नंतर मग पुढे आलो.
खूप पाऊस चालू झाला, त्यामुळे आमचा एक स्पॉट मिस झालेला आहे. आता आम्ही जाणार नाहीये मॅप्रो गार्डनला, जिथे आम्ही जाणार होतो तिथे सनसे सनसेट पॉईंट पण होता, पण आता तो पॉईंट मिस झाला कारण इथेच आम्हाला खूप लेट झाला आहे महाबळेश्वर मंदिरामध्येच.
आता ब्लॉग मी इथे स्टॉप करत आहे, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग खूप कमी राहिलेले आहे आणि घरी जाईपर्यंत मला चार्जिंग हवी आहे मोबाईलमध्ये थोडी तरी. तिथे पोहोचल्यानंतर पप्पांना कॉल करायला मला पिकअपसाठी. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. Like, share and subscribe for more videos. Thank you so much.